आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. श्रीमंत राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार महाराष्ट्र शासनाने लिलावात जिंकली असून नुकतीच सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी लंडन येथे ही तलवार ताब्यात घेतली असून उद्या अठरा ऑगस्टला ती मुंबईत दाखल होईल. विमानतळ प्राधिकरणाकडून सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार सकाळी दहा वाजता ही ऐतिहासिक तलवार स्वीकारतील. संध्याकाळी सहा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी, प्रभादेवी, मुंबई इथं या तलवारीचा लोकार्पण सोहळा पार पडेल. राज्याचे महसूल मंत्री, नागपूर आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा आज सतरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सदर पोलीस स्टेशनच्या मागे नियोजन भवनात जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी मंत्री महोदय नागरिकांची लेखी निवेदने स्वीकारतील. तसेच यावेळी नागरिकांना व्यक्तिशः भेटतील आणि त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आवश्यक कागदपत्रे जोडून आणाव्यात, तसेच आपली लेखी निवेदने मंत्री महोदयांना द्यावीत असे आवाहन करण्यात आले आहे. क्षयरोगग्रस्त रुग्णांना उपचारादरम्यान योग्य पोषण मिळावे या उद्देशाने केंद्र सरकारच्या निक्षय मित्र या अभियानाअंतर्गत विदर्भ इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेडने क्षयरोग रुग्णांचे पालकत्व घेतले आहे. त्यानुसार नागपूर महानगरपालिकेच्या दोनशे रुग्णांना पोषण आहार किटचे काल सोळा ऑगस्ट रोजी वाटप करण्यात आले. पोषण आहार किट वाटपाचा कार्यक्रम व्ही आय पी एलच्या कार्यालयात पार पडला. यशस्वी अंतराळ मोहिमेनंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं आज पहाटे नवी दिल्लीत आगमन झालं. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. आपल्या मूळ गावी लखनौला जाण्यापूर्वी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. वर्धा, वैनगंगा आणि प्राणहिता नद्यांच्या प्रा पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे या नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. वरच्या भागातून येणारा पाण्याचा प्रवाह वाढत असल्याने पुढील पंधरा ते वीस तासात मेडीगड्डा बॅरेज येथील विसर्ग वाढून सिरोंचा तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.